हाय गाईज, सर्वांना हनुमान जन्मोत्सव च्या हार्दिक शुभेच्छा. आणि पूर्ण कंटिन्यू व्लॉग बघा. आज आम्ही मंदिरात गेले आहेत आणि दर्शन केले, तसेच महाप्रसाद होतं तिथे, जेवण पण केले. आणि कसे आहेत तुम्ही? आम्ही तर खूप छान आहे. आणि प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघा पूर्ण व्लॉग कंटिन्यू आणि कसं वाटलं नक्की कॉमेंट करा. Hi everyone, welcome to your Anjali vlog. सर्वांना नमस्कार. तर आज आम्ही जात आहे कुठे?
हनुमान मंदिर
हनुमान मंदिरात जात आहे, कारण आज
जन्मोत्सव.
आता मी नाही सांगत, यांनी सांगत.
आज हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे आम्ही हनुमान मंदिरात जातो.
तर यांनी जात आहे फुलार आणायला. आम्हाला मंदिरात जायचं आहे ना. तर कुठून हा व्लॉग पाहत आहे प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय म्हणता लड्डू?
शेर.
हम्म
काहीच नाही.
लड्डू काहीच नाही म्हणत आहे, कारण त्यांना मंदिरात जायची गडबड आहे. <laughs>
गडबड.
पहिले या साईडने त्या दादांचं दुकान होतं, तर सर्व दुकान इकडचे हटवण्यात आले, तर दादानी त्या साईडला दुकान टाकले आहे. तुम्हाला दाखवते शकता, त्या साईडला दादांचं दुकान आहे. आणि आमच्या तिथे काहीतरी फुलहार घेत आहे आणि त्या दादा संग काहीतरी बोलत आहे. तर फुलहार घेतल्यानंतर आम्ही जाणार आहे आपल्या हनुमान मंदिरात. आणि बघू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराज, तर बस स्टँड जवळ आहे हे आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौक राजुरा. फायनली हार आणले. आणि का बरं एवढा वेळ झाला?
हार तयार नव्हता त्याच्याकडे आणि हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे का कालपासूनच बरेच हार गेले. आता एक बनवून दिला त्याने.
तर आता हार आलेला आहे, कारण खूप गर्दी राहते ते दादांकडे आणि खूप व्हेरायटी व्हेरायटी आपल्याला जसे पाहिजे तसे हार करून मिळते. आणि शोकेस कार
बऱ्याच खेड्यावाल्यांचे लोकांचे ऑर्डर होते त्यांच्याकडे.
असं का, आणि कार डेकोरेशन खूप काही.
हो.
तर चला आता जात आहे, आता नारळ वगैरे घेऊन देवाचे पूजेचे सामान आणि आम्ही जाणार मंदिरात.
आपल्याला नारळ
चला आमच्यासोबत तुम्ही पण चलो. लड्डू मी सेम मॅचिंग मॅचिंग आणि मम्मू आणि मम्मूचे पप्पा मॅचिंग मॅचिंग. <laughs> तर फायनली इथून आम्ही पूजेचे सामान घेणार आहेत. मम्मू <laughs> गर्दी आहे.
बघू शकता गर्दी इथून स्टार्ट झालेली आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर आणखी खूप गर्दी तुम्हाला दिसणारच, कारण पुष्कळ लोक येतात इथे दर्शनासाठी. आपला नगर परिषद राजुरा.
आम्ही दरवर्षी येतो.
दरवर्षी आता आम्हाला आठ वर्ष होत आहे, मी दरवर्षी येते इथे. या साईडने महाप्रसाद चालू आहे, स्वयंपाक चालू आहे, कारण इथे महाप्रसाद राहते या दिवशी. आपलं शनिदेवांचं मंदिर या साईडला, इकडे शंकरजीचं पिंड दिसतंय तुम्हाला. आपले भारत माता. आता हे नवीन करण्यात आलं. चला पहिले मंदिरात जाऊ आपण. लड्डू
प्रेम सहित आए रघुराई.
फायनली दर्शन झालं. तुम्ही पण बघा कसं वाटत आहे. राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान गेटअप केले. खूप सुंदर, खरंच देवाला पाहिल्यासारखं <laughs> आहे की नाही?
हा.
तर आता महाप्रसाद चालू आहे, तर आता आम्ही महाप्रसादकडे जाते आणि जेवण करते, नंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. चला.
मी जेवण करतो इकडे.
तर आमची चकू पण आलेली आहे, बघू शकता. पण जेवण नाही करत आहे, फक्त बघत आहे इकडे तिकडे. खूप गर्दी झालेली आहे, बघू शकता. चला, तर झालेलं आहे आमचं दर्शन आणि ट्रॉफिक बघा. तर आता जात आहे आम्ही घरी.
महाप्रसादाचा आनंद घेतला आम्ही.
काय म्हंटल?
महाप्रसादाचा आनंद घेतला.
खरंच महाप्रसाद मिळाला आम्हाला. आणि तसंही तीन वाजेपर्यंत महाप्रसाद चालूच राहते. तर फायनली आमचं दर्शन झालं आणि आम्ही महाप्रसाद होता तर जेवण पण केले तिथेच. आणि आता जात आहे घरी. अं, यांनी ड्रायव्हिंग करत आहे. मम्मा लड्डू बघा. <laughs> तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि भेटू नंतर नवीन व्लॉगशी.
हँडल आवडत.
Thank you for watching. Like, share and subscribe my YouTube channel, yours Anjali vlog.
Bye bye.
चला बाय, भेटू आणखी एक नवीन व्लॉगशी. Bye guys. छान आपला गेट काढलाय आणि तो सांगत आहे पप्पाला गाडी आणा म्हणून. खरंच लड्डू खूप म्हटलं तर हे आहे.
काय म्हणते मम्मा? आमची डॉगी बघा कशी पाहत आहे, कुठे जाऊन आले म्हणून. <laughs> आम्ही जात आहे, ते एक इव्हेंट आहे, तर त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केले, तर आम्ही त्यांच्याकडे जात आहे. त्यांच्या कॉलवर कॉल येतच आहेत, तर जाऊन आणि तिथे अटेंड होऊन आणि यांच्या ऑफिसचे कामं आहेत, यांनी ऑफिसचे कामं करून घेतात आणि नंतर आम्ही पुन्हा परत घरी येणार आणि पुन्हा मंदिरात जाणार सायंकाळी दुसऱ्या मंदिरात. Hi everyone, welcome to your Anjali vlog. तर आम्ही जात आहे आज चंद्रपूरला, कारण काय म्हटलं ते इव्हेंट मॅनेजमेंटकडून यांना कालपासून एक कॉलवर कॉल, फोनवर फोन येतच आहे. तर चला म्हणलं आता वेळेत वेळ काढू. आज नाहीच जाणार होते आम्ही, कारण मंदिरात वगैरे सकाळी गेलेत आणि तिकडे दर्शन करून आले आणि खूप थकल्यासारखं वाटत होतं, थोडा वेळ आराम केले. चला म्हटलं आता जाऊन येऊ म्हणून पुन्हा आम्ही चंद्रपूरला जाण्याचा विचार करून आता निघालो चंद्रपूरला. आणि आता जवळपास बॉटनिकल गार्डनपर्यंत आलेले आहेत. तर त्यांचं काय इव्हेंट आहेत का माहीत नाही, आता तिथे जाऊन ते आपले बर्थडे पार्टीज आणि रिसेप्शन फंक्शनसाठी त्यांनी डेकोरेशनचे हे इव्हेंट ठेवले आहेत. तर आम्ही जात आहे, बघू शकता बॉटनिकल गार्डन. तर पावसाळ्यात यायला खूप छान वाटते, उन्हाळ्यात उन्हाचं आलं ना गेलं वया काही खरं नाही. पाणी पितच राहा, फिरतच राहा आणि एकदम गरमी, पसीना पसीना. तर यांनी ड्रायव्हिंग करत आहे, तर हे काही बोलणार नाही. हाय सांगा ना.
हाय.
तर खूपच म्हटलं तर ट्रॅफिक पण आहे म्हणून मी यांना डिस्टर्ब नाही करत. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण चंद्रपूरला. हे लड्डू बघा कसं बघत आहे, ॲट्स हिरो. आमची मम्मू इकडे बसून आहे, सायलेंट गर्ल. तर चला जवळपास पोचल्यासारखंच त्यांचं काय आहे का ते अटेंड क अटेंड करून नंतर जाणार. यांची काहीतरी ऑफिसची काम आहेत, तर यांनी नाही का मग त्यांच्या ऑफिसचे कामं करतात. आम्ही आम्ही आणि आम्ही <laughs> कारमध्येच बसून राहतो, <laughs> कारण आम्हाला कुठे ऑप्शनच नाही आहे. चला तर हे आहे आमचं टोलगेट आहे ना, विसापूर टोलगेट आहे.
वीस
तर इथे पैसे वगैरे काहीच नाही घेतात, फ्री आहे. कोळसा जात आहे वाटतं त्यात. बघा, मी म्हटल्यासारखंच कोळसा खाली पडला. आणखी किती दूर आहे का?
आपल्याला इथे यायचं आहे पुन्हा रिवर्स घेऊन गाडी.
इकडे आलेला आहे वाटते, बघू शकता इथे हॉटेल म मधुबन मध्ये खूप जणांच्या गाड्या ठेवल्या आहेत.
मधु
तर आम्हाला तिकडून असे फिरून यायचे आहे. बघू शकता मित्रांनो, इथे आपल्या हनुमानचं मंदिर आहे. तर तिथे पण दर्शनासाठी आलेले आहे. खरंच आपले हिंदू देवांचं खूपच ग्रेट म्हणावा. किती पब्लिक, किती संख्याने आपल्या देवाला मानतात आणि पूजा करतात. सर्वजण असेच केले पाहिजे. सनातन धर्म आपला विसरायला नाही पाहिजे. चला तर हे काय म्हणतात, हे कोणतं तरी सैनिक स्कूल आहे वाटते, नाही
शाळा. सन्मित्र सैन
सन्मित्र स्कूल आहे. तर आता आम्ही इथून रिटर्न घेत आहे गाडी. तर एकदा आम्ही इथे पण आले होते. हे आपलं सैनिक स्कूल आहे. लड्डूला याच्या टाका म्हणून खूप होतं, बघू नंतर. इथे वृद्धाश्रम मध्ये पण एकदा आम्ही भेट दिले. तर भीमाई फाउंडेशन तर्फे आम्ही त्यांच्यासोबत आले होते. फायनली पोचलो आहेत आम्ही हॉटेल मधुबनमध्ये. बघू शकता सर्वांचे कार ठेवले आहेत. आता आम्ही आहे, तर आम्ही जाणार आतमध्ये. काय आहे का बघू. चला तुम्ही पण माझ्यासोबत. शकता देव मंदिर आहे इथे, खूप छान. असं आमच्या घरी पण करायचं आहे, कधी होते का माहित नाही. ह्याने बसले आहेत. मम्मू काय चालू आहे?
रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घेतलं त्यांनी.
मस्त का?
छब्बीस में सात, सत्ताईस में सात, आपको पच्चीस में ही जाना है. तुमच्या प्रमाणे.
फायनली झालं आहे आमचं. आता आम्ही जात आहे <clears throat> कुठे आता? चंद्रपूरला ना? <laughs> हे असं राहते काहीतरी एक टाइम. चला, फायनली आम्ही गेलेले सर्व कामं झाले आहेत. तर त्यांच्याकडून हा छोटासा एक गिफ्ट दिले आहे. तर आता जात आहे आम्ही घरी. आणि कुठे असेच बाहेर जाण्याचे असे प्लेसेस त्यांनी सांगत होते, वाउचर आम्हाला डिस्काउंटमध्ये. तर तसं आम्हाला कुठे जायचंच नाही आहे. कुठेही गेले तर म्हणतात तर आपलं फॅमिलीसोबत आणि फ्रेंड सर्कलसोबतच आम्ही जाते. तर आमचं काय म्हणता
इव्हेंट अटेंड करून निघा.
आता इव्हेंट अटेंड केलेत आणि यांचे चंद्रपूरचे कामं पण झालेत आणि आता निघालो परत आम्ही. चला, भेटूया आणखी एक नवीन व्लॉगशी. Thank you for watching. Please like करायला विसरू नका आणि तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye guys. भेटू आणखी एक नवीन व्लॉगशी. बाय.
Bye guys.